गेल्या काही दिवसापासून पाचोरा आणि भडगाव आणि गिरणा काठच्या गावांना तीव्र अशा पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. पाचोरा शहरामध्ये साधारणतः पंधरा दिवसानंतर जनतेला या ठिकाणी पाणी मिळत आहे. तीच परिस्थिती भडगाव शहराची देखील आहे आणि भडगाव तालुक्यापासून तर दहिगावच्या बंधाऱ्यापर्यंत जी खेडी गिरणेच्या पाण्यावर अवलंबून आहेत, अशा सगळ्या खेड्यांना या दुष्काळी परिस्थितीमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी तीव्रता अगदी मोठ्या प्रमाणामध्ये भासते आहे. आणि म्हणून पाचोरा शहरासह भडगाव शहरासह या ग्रामीण खेड्यांमधल्या लोकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई दूर व्हावी याच्यासाठी गिरणाचे जे अवतरण आवर्तन जे आपलं राखीव कोटा आहे त्याच्यातून पाणी सोडण्याच्या संदर्भामध्ये मी जिल्हाधिकारी यांना माझ्या पत्राद्वारे ईमेल केलेला आहे, व्हॉट्सअपद्वारे देखील त्यांना पत्र देखील दिलेलं आहे आणि दूरध्वनीमार्फत त्यांच्याशी चर्चा केली आणि तात्काळ ही पाण्याची समस्यावर मात करण्यासाठी गिरण्याचे जे आवर्तन आहे ते तात्काळ सोडण्यात यावं अशा प्रकारची विनंती महाशय जिल्हाधिकारी जळगाव यांना मी केलेली आहे. सध्या नगरपालिकेवर प्रशासक राजवट आहे. तक्रारी यांच्याकडे प्राप्त झाल्या, म्हणून मी आज दुपारीच जिल्हाधिकारी महाशयांशी संपर्क करून आणि त्यांना लेखी पत्राद्वारे ही मागणी केलेली आहे की त्वरित जर पाणी आपण आवर्तन सोडलं तर पाचोरा भडगावसह ग्रामीण भागातील जनतेचा पाण्याचा प्रश्न मिळे मिटेल. तसंच गुरं जनावरांचं देखील त्या ठिकाणी पाण्याचं जी काही त्यांच्या संदर्भामध्ये टंचाईच्या झळा गुरांना देखील त्या ठिकाणी बसतायत आणि म्हणून गिरणा थडीला पाण्याची फार मोठी जी अडचणीचा विषय होता तो सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. मला वाटतं जर आता आज उद्यामध्ये जर दोन तीन दिवसात जर दोन दिवसात पाणी सोडलं तर आठवड्याभरामध्ये इथपर्यंत पाणी पोहोचायला वेळ लागेल. एकदा का केटीवेळमध्ये पाणी आलं तर पाचोरा आणि भडगाव किंवा इतर गावांचा पाण्याचा प्रश्न हा मिटू शकतो, हे मी कलेक्टर साहेबांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. धन्यवाद.